मिरज पूर्व भागातील बेळंकीसारख्या ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच बिगर शेती एन ए प्लॉट्स उपलब्ध. कुठे? अहो, यशराज पार्क बेळंकी या ठिकाणी. स्वप्न तुमचे, प्रयत्न आमचे. यशराज पार्कची वैशिष्ट्ये: पार्कच्या तीनही बाजूंनी तसंच पार्कमध्ये प्रशस्त रस्ते, ग्रामीण रुग्णालय, पोस्ट ऑफिस, ग्रामपंचायत, रेल्वे स्टेशन पार्कपासून दोनशे ते तीनशे मीटरच्या अंतरावर. रयत शिक्षण संस्थेचं हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, मराठी मुलामुलींची जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी आणि इंग्लिश मीडियम स्कूल सर्व काही अगदी हाकेच्या अंतरावर. यशराज पार्कमध्ये चोवीस तास स्वच्छ पाणी आणि लाईटची सहज उपलब्धता. सर्व कागदपत्रांसह क्लिअर टायटलसह मोजकेच प्लॉट शिल्लक. तरी गरजू व्यक्तींनी त्वरा करा आणि आजच संपर्क साधा. यशराज डेव्हलपर्स, मुक्काम पोस्ट बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी शून्य सहा ऐंशी पंचावन्न सत्याहत्तर आणि अठ्ठ्याण्णव साठ पंचेचाळीस शून्य नऊ बहात्तर.
संतोषवाडी येथे उसावर ड्रोनच्या साहाय्याने औषध फवारणी, मिरज पूर्व भागातील पहिलाच प्रयोग. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. बदलत्या काळात शेती उत्पादनासाठी वेगवेगळी आधुनिक साधने व तंत्रज्ञान विकसित झाले आहेत. ग्रामीण भागात अशी आधुनिक तंत्रज्ञानयुक्त साधने पाहावयास मिळत नाहीत. मात्र अलीकडच्या काळात शेती उत्पादनातील अवाढव्य खर्च कमी करण्यासाठी आधुनिक साधनाचा उपयोग करून शेती केली तर ती फायद्याची होऊ शकते. असाच एक प्रयोग संतोषवाडी तालुका मिरज येथे करण्यात आला. संतोषवाडी येथे श्री बापूसाहेब जगताप यांचा नऊ एकर ऊस आहे. ऊसाच्या वाढीसाठी जैविक औषधे मारण्यासाठी मजुराचा वापर न करता ड्रोनच्या साहाय्याने औषध फवारणी केली आहे. ड्रोनच्या साहाय्याने औषध मारल्याने उंच वाढलेल्या ऊसाच्या शेंड्यापर्यंत हे औषध पोहोचू शकते. त्यामुळे साहजिकच ऊसाची वाढ झपाट्याने होऊन उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते व मजुरांचा येणारा खर्च देखील कमी होतो, असे त्यांनी सांगितले. आष्टा येथील ऊसाचे गाढा अभ्यासक डॉक्टर संजीव माने यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रयोग करण्यात आला. पाहूया आमच्या प्रतिनिधीसोबत केलेली बातचीत.
एस टी न्यूजमध्ये आपल्या सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज मिरज पूर्व भागामध्ये संतोषवाडी या गावामध्ये आपण ऊस पिकावरती, द्राक्ष पिकावरती, अन्य पिकावरती औषध फवारण्याची पद्धत बऱ्याच वेळा इतर पद्धतीप्रमाणे आपण बघितली असते, पण आज संतोषवाडी गावामध्ये ऊसावरती ड्रोनद्वारे औषध फवारणी इथं प्रयोग चालू आहे. आणि या ठिकाणी हा तुम्ही बघताय, हा ड्रोन या ठिकाणी आहे आणि आपल्या सर्व दर्शकांना हे ड्रोनद्वारे कसं औषध फवारलं जातं त्याचं प्रात्यक्षिक पण दाखवलं जाईल. तर सांगण्यात तात्पर्य काय, आज शेती करत असताना उत्पादन खर्च आणि उत उत्पादन शेतीत येणारं उत्पन्न याच्यामध्ये ताळमेळ घालण्यासाठी आज शेतकरी बऱ्याच विविध प्रकारच्या क्लुप्त्या लढवत आहे किंवा आधुनिक पद्धत वापरत आहे. तर या ठिकाणी संतोषवाडी या ठिकाणी बापूसाहेब जगताप या ठिकाणी हा प्रयोग राबवत आहेत. आपण या ड्रोनविषयी त्याचा फायदा कसा होतो, ते औषध कसं बसलं जातं याविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्ते. आज मिरज पूर्व भागामध्ये मला वाटते संतोषवाडी गावामध्ये पहिल्यांदाच आपण हा प्रयोग राबवतोय. ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
ते आष्ट्याला संजू माने आहेत, ऊस उत्पादक. त्यांचं फार मोठं म्हणजे ऊसासाठी फार त्यांचं माहिती आहे. त्यांच्यासंग चर्चा केल्यानंतर असं कळलं की ठराविक उंचीच्या वर ऊस गेल्यानंतर त्याला आपण औषध मारू शकत नाही. आणि ऊसाला आपण फक्त काय करतो, द्राक्ष बागेलाच औषध मारत होतो, ऊसाला आत्तापर्यंत कोण औषध मारतच नव्हतं. ते जैविक गोष्टी असतील, टॉनिक असेल, परत तुमचं कीटकनाशक असतील, जी असेल, हे जर ऊसाला मारला तर येणाऱ्या उत्पन्नात कमीत कमी त्यांचं म्हणणं असं आहे की पंचवीस ते तीस टनाचा फरक पडला पाहिजे एकरी.
बरोबर आहे. कीटकनाशक एकरी.
त्यामुळं त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर प्रत्यक्ष पाहणी केली. आष्ट्याला जे माझे मामा आहेत विराज शिंदे वगैरे, त्यांनीसुद्धा हा प्रयोग वापरलेला आहे. त्यांच्यासंग पण चर्चा केली आणि त्यांच्यासंग चर्चा केल्यानंतर असं निदर्शनास आलं की ह्या गोष्टी घडल्यानंतर ऊसात शंभर टक्के उत्पन्न वाढतं. त्यामुळं हा प्रयोग मी करत आहे. आणि त्याच्याबरोबर हे मक्यावर पण औषध मारते. ठराविक उंचीच्या वर मका गेल्यानंतर जे रोग कीट कीटक पडतं, आणि ह्या ड्रोनमुळं औषध मारल्यामुळे एकच गोष्टीचा फायदा आहे की पैशाची बचत आणि उत्पन्नाची वाढी, ह्या दोन गोष्टीचं एकत्र केल्यानंतर येणारा रिझल्ट आहे तो. सकाळी ड्रोन आलेला आहे, चार एकर औषध मारून अर्ध्या तासात निघून चाललेला आहे. एक एकर औषध मारायला त्याला फार तर पंधरा ते वीस मिनिटाची गरज आहे, त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही आहे. आणि त्यामुळं कामगाराकडून औषध मारलं तर तिथंपर्यंत औषध पोचत नाही. आणि स कामगाराकडून औषध मारायचा विषय नाही आहे, पण कामगारच मिळत नाही.
याच्यामध्ये किती बॅटरी आहेत आणि एकदा चार्जिंग केल्यावर किती तास चालतं किंवा किती वेळ चालतं, त्या संदर्भात थोडीशी माहिती मिळावी.
आपण हा बॅटरी सेटमध्ये एक एकर ते दीड एकरपर्यंत आपण एक एकर करू शकतो कंप्लीट. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक एकराला दहा लिटर पाणी वापरले जाते आणि औषधी पार ते दहा ते वीस पर्सेंट कमी लागते याच्यामध्ये.
हे शेतकरी ते प्रयोग करून घेतातच, पण अदरवाईज या भागातले आता यांचा प्रयोग बघून ह्या भागातले काही शेतकऱ्यांनी ह्या ड्रोनची मागणी केली.
तर त्यांना तासाला दर वगैरे कसं काय आहे तुमचं?
आमचं हे तासाला दर नाही आहे, आमचं हे एकरी प्रमाण असतं.
हां.
आता सध्या आपलं इथं चा चारशे रुपये एकर प्रमाण चालू आहे.
चारशे रुपये.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.